नमस्ते, आज आपण तुम्हाला शारीरिकदृष्ट्या फिट राहण्यासाठी रोज कोणती सोपी योगासने करता येतील ते पाहूया. अनेक लोक शारीरिकदृष्ट्या खूप फिट असतात, पण मानसिकदृष्ट्या काही लोक फिट नसतात. नेहमी त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार असतात, टेन्शनमध्ये असतात, आतून खूप घाबरल्यासारखे असतात, नेहमी निगेटिव्ह विचार करतात. तर त्या लोकांसाठी सुद्धा ही योगासने खूप उपयोगी ठरणार आहेत. जर तुम्ही ही योगासने रोज केली तर तुम्हाला असा शारीरिक मानसिक कोणताच त्रास होणार नाहीये. ही योगासने अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण करू शकता. अगदी तुमचे हातपाय दुखतायत, कंबर खूप दुखते, त्याच्यासाठी सुद्धा ही योगासने खूप उपयोगी आहेत. सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही सर्व योगासने करू शकता. फक्त तुम्हाला पोट रिकाम असताना ही सर्व योगासने करायची आहेत. अगदी तुम्ही माझा व्हिडिओ समोर ठेवून सुद्धा ही सर्व योगासने करू शकता. चला तर मग आता आपण पाहूया तुम्हाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या फिट राहण्यासाठी कोणती सोपी योगासने रोज करता येतील. सर्वप्रथम तुम्हाला दोन्ही हात ज्ञानमुद्रेमध्ये ठेवायचे, पाठीचा कणा सरळ ठेवा, दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा आहे. पूर्ण ऑक्सिजन तुम्हाला आतमध्ये घ्यायचा आहे, पूर्ण बाहेर सोडायचं, असं तुम्हाला 3 वेळा करायचं आहे रोज. दीर्घ श्वास भरा, पूर्ण ऑक्सिजन आतमध्ये द्या, डीप एक्सहेल करत पूर्ण बाहेर सोडायचं आहे. असं 3 वेळा करायचं आहे रोज. रिलॅक्स. त्यानंतर तुम्हाला मान फिरवून घ्यायचे उजवीकडे, हळूच डावीकडे, या पद्धतीने. डोळे उघडेच ठेवायचे. अनेकांना डोळे बंद केले की चक्कर येते, त्यामुळे 3 वेळा मान पण या पद्धतीने फिरवून घ्या, उजवीकडे एकदा, डावीकडे. रिलॅक्स. त्यानंतर दोन्ही हात आपल्याला गुडघ्यांवरती ठेवायचे, खांदे पूर्ण वरती घ्यायचेत आणि दोन्ही हात आपल्याला असे गुडघ्यांवरती गोल गोल फिरवायचेत आणि खांदे पण आपल्याला पूर्ण राऊंडमध्ये फिरवायचेत. जर तुमचे खांदे खूप दुखत आहेत त्याच्यासाठी हा व्यायाम प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे. पूर्ण खांदे मोकळे होतात. जर खूप तुमच्या खांद्यांवरती ताण आला असेल तर लगेच रिलॅक्स होतं. जे काय स्ट्रेचिंग होते ते पूर्ण आपल्याला फील करायचं आहे. उलट दिशेने फिरवा. अगदी तुम्ही माझा व्हिडिओ पाहत पाहत सुद्धा रोज करू शकता. व्हिडिओ समोर ठेवायचा आणि माझ्यासोबत करायचं. मी कोणत्याही प्रकारे व्हिडिओ पळवणार नाही आहे. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये दोन्ही हात साईडला घ्यायचे, राऊंडमध्ये फिरवायचे, क्लॉकवाईज. हात सरळ ठेवायचे. जर तुमचे हात खूप दुखत आहेत तर तुम्ही थोडेसे कोपऱ्यातून वाकवू शकता. याचे सुद्धा तुम्हाला 10 काउंट करायचे. पाठीचा कणा सरळ ठेवा, उलट दिशेने फिरवायचे. जो काय ताण येतो पूर्ण हातावरती तो आपल्याला पूर्ण फील करा. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला काय करायचं आहे, उजवा हात आपला उचलायचा आहे, डाव्या गुडघ्यांवरती ठेवायचा आहे, दुसरा हात पूर्ण पाठी घ्यायचा आहे. जितकं तुम्हाला पाठी घेता येतं तितका पाठी घ्यायचा आहे आणि कमरेला फिरवायचं आहे. पाठचा खांदा पाहायचा आहे आपल्याला. इथे जो काय पूर्ण पोटाला कमरेला पीळ बसतो तो पूर्ण फील करा आणि होल्ड करा 5 सेकंड.
रिलॅक्स. परत अपोजिट हँड अपोजिट नीवरती ठेवा. बॅक शोल्डर पहा, पूर्ण पोटाला कमरेला जो काही इथे पीळ बसतोय तो पूर्ण फील करायचा आहे. मान फिरवायचे, बॅक शोल्डर पाहायचे आणि प्रचंड प्रमाणात आपल्या पोटावरती कमरेवरती ताण येतोय तो पूर्ण फील करा. याचे पण आपल्याला 10 काउंट करायचे. जर तुम्हाला बीपीचा शुगरचा त्रास असेल तर त्याच्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. जे काय स्ट्रेचिंग होते ते पूर्ण फील करा. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपला कोपरापासून हात खाली मॅटला टच करायचा आहे. दुसरा हात आपल्याला कानावरून घ्यायचा आहे, जास्तीत जास्त खाली वाकायचं आहे आणि हा जो हात वर आपण कानावरून घेतला तो खाली मॅटला टच करायचा प्रयत्न करायचा. जर तुमचा होत नसेल इथपर्यंत, सुरुवातीला होत असेल तरी सुद्धा चालेल, पण जितका खाली जातोय तितका खाली घ्यायचा प्रॉपर. मग तुम्हाला इकडे एक साईड स्ट्रेचिंग होते. ओके, ते पूर्ण फील करायचं. परत अपोजिट साईड पण दुसरा हात ठेवायचा आहे. दुसरा हात कानावरून घ्या, जास्तीत जास्त खाली वाकायचं आणि जो काय ताण येतो तो पूर्ण फील करायचा या पद्धतीने. याचे पण तुम्हाला 10 काउंट करायचे. जो कानावरून हात घेतलाय तो खाली मॅटला टच करायचा आहे, तर तुम्हाला प्रॉपर स्ट्रेचिंग फील होणार आहे. इथपर्यंत झालं तरी सुद्धा चालेल, जसं तुम्हाला जमेल तसं करायचा प्रयत्न करायचा. सुरुवातीला तुम्ही करायचा प्रयत्न करा, इथपर्यंत जरी झालं तरी चालेल. हळूहळू तुम्ही रोज करायला लागला तर तुमचंसुद्धा या पद्धतीने होणार आहे. जो काय पूर्ण ताण येतोय तो फील करायचा आहे. प्रचंड प्रमाणात आपला एका बाजूला ताण येतोय, जर तुमची साईड फॅट खूप असेल तर ते कमी करण्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. अगदी हळूहळू जसं तुम्हाला जमेल तसं करायचं सुरुवातीला. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पाय समोर घ्यायचे आहेत, पाठीचा कणा सरळ ठेवायचा. याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, राईटवाला लेग नीमध्ये फोल्ड करायचं, लेफ्ट नीच्या साईडला ठेवायचं, अपोजिट हँडनी पकडायचं, एल्बोजनी नीला जास्तीत जास्त आतमध्ये खेचा. इथे जो काय पूर्ण पोटाला कमरेला पीळ बसतो तो पूर्ण फील करायचा आणि बॅक शोल्डर पाहायचं या पद्धतीने. जितका वेळ तुम्ही होल्ड करू शकताय तितक्या वेळ होल्ड करायचं या पद्धतीने. हे आसनसुद्धा ज्या लोकांना शुगर बीपी आहे त्यांच्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही 10 सेकंड 20 30 सेकंड जितका वेळ होल्ड करू शकता तितक्या वेळ होल्ड करायचं आहे.
रिलॅक्स. परत दुसरा पाय नीमध्ये फोल्ड करा, अपोजिट नीच्या साईडला ठेवा, अपोजिट हँडने पकडा, बॅक शोल्डर पहा. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करायचा आहे. जर तुमचं कोपर गुडघ्याच्या तिथे जात नसेल पूर्ण या पद्धतीने, तर तुम्ही हाताने सुद्धा गुडघ्याला या पद्धतीने पकडून पोटाकडे खेचू शकता आणि पाठचा खांदा पाहायचा आहे. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करायचा या पद्धतीने. असं होत असेल तर अतिउत्तम, जर होत नसेल तर तुम्ही या पद्धतीने पण करू शकता. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. रिलॅक्स. नजर समोर. परत पाठीचा कणा सरळ ठेवा. नेक्स्टमध्ये आपल्याला काय करायचं आहे, राईटवाला लेग 30 अप करायचं आहे आणि पायाने पुढे आपल्याला सर्कल करायचं. 1 2 3 4 5 6. Anti clockwise 1 2 3 4 5 6. Relax. Opposite leg 30 up करा, राऊंडमध्ये फिरा. 1 2 3 4 5 6. उलट दिशेने 1 2 3 4 5 6. रिलॅक्स. जो काय पूर्ण पायावरती ताण आलाय तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा. नेक्स्टमध्ये दोन्ही पाय समोर घ्या, हाताची पायाची बोटं टच करायचे. आपल्याला भूनमन आसन करायचं आहे. डोकं पूर्ण खाली टच करायचं आपल्याला मॅटला या पद्धतीने. भूमीला नमन व्हायचं, आपल्यामधला मीपणा नाहीसा होतो या आसनाने. परत अपोजिट साईड या पद्धतीने पूर्ण डोकं खाली टच करा या पद्धतीने. 2, याचेसुद्धा तुम्हाला 10 काउंट करायचे. इथपर्यंत होत असेल तुमचं तरीसुद्धा चालेल, सुरुवातीला काय हरकत नाही. पूर्ण पोटाला कमरेला पीळ बसू द्या. जितकं तुम्हाला खाली वाकता येते तितकं खाली वाकायचा प्रयत्न करायचा. या पद्धतीने भूमीला नमन व्हायचं, भूनमन आसन करून रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पायामध्ये जास्तीत जास्त अंतर घ्यायचं आहे. जेवढी हाईट जास्त तेवढं अंतर जास्त. प्रॉपर इथे थाईजवरती ताण येऊ द्या. आणि याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, अपोजिट हँड आणि अपोजिट लेग टच करायचं आहे. कमरेतून जास्तीत जास्त खाली वाका आणि हाताची पायाची बोटं टच करायचे या पद्धतीने. जो काय ताण येतो पूर्ण थाईजवरती तो पूर्ण फील करायचा आहे. गुडघे जर तुमचे वरती येत असेल तर थोडं अंतर कमी करा, मग तुमचे गुडघे खाली बरोबर मॅटला टच होतील. इथपर्यंत हात आला तरीसुद्धा चालेल, काय हरकत नाही, पण गुडघे पूर्ण असे खाली मॅटला टच करायचे. ओके, कंटिन्यू करा या पद्धतीने. याने प्रचंड प्रमाणात तुमच्या थाईजवरती ताण येतो, मांड्यांवरती, तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे.
हे कंटिन्यू तुम्हाला 30 सेकंद रोज करायचं. हाताची पायाची बोटं टच होऊ द्या. तुमचं होत नसेल इथपर्यंत झालं तरीसुद्धा चालेल. आणि जो काही ताण येतो तो पूर्ण फील करायचा आहे. याने तुमच्या पोटाची, कमरेची, मांड्यांची चरबी कमी करण्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला एक साईड स्ट्रेचिंग करायचं आहे. कमरेतून खाली वाकायचं आहे. जो कानावरून हात घेतला आहे तो खाली पायाच्या बोटांना हाताची बोटं टच झाली पाहिजेत. इथपर्यंत तुमचं झालं तरीसुद्धा चालेल. जेवढं तुम्हाला खाली वाकता येते तितकं जास्तीत जास्त खाली वाकायचं आणि जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. याचे पण तुम्हाला 10 काउंट करायचे. याने पण तुम्हाला साईड फॅट खूप असतं तर ते कमी करण्यासाठी हे आसनसुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. परत दुसऱ्या पण पायाला आपल्याला सेम करायचं आहे. कमरेतून खाली वाकायचं आहे, हाताची पायाची बोटं टच करायचे. जर तुमचं होत नसेल इथपर्यंत झालं तरीसुद्धा चालेल. आणि जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. याचे पण तुम्हाला 10 काउंट करायचे. साईड फॅट कमी करण्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. रिलॅक्स. दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा आहे. हळूहळू आपल्या पायामधलं अंतर कमी झालं आहे ते जास्तीत जास्त घ्यायचं आहे. प्रॉपर इथे थाईजवरती ताण येऊ द्या. नेक्स्टमध्ये आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही हाताची बोटं एकमेकांमध्ये लॉक करायचे, पुढे वाकायचं आहे जास्तीत जास्त आणि बॅक साईडला यायचं पूर्ण. या पद्धतीने जो काय पोटावरती ताण येतो तो पूर्ण फील करा. याचे पण तुम्हाला 10 काउंट करायचे. 4, 5. पायामधलं अंतर अजिबात कमी करू नका, जास्तीत जास्त घ्यायचं तरच तुम्हाला प्रॉपर स्ट्रेचिंग फील होणार आहे. उलट दिशेने पण सेम. 1, 2, 3, 4. पुढे वाका जास्तीत जास्त. 5, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. दीर्घ श्वास भरायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा. नेक्स्टमध्ये परत आपल्याला दोन्ही पाय समोर घ्यायचे, दोन्ही हात वरती घ्या, कमरेतून खाली वाकायचं, हाताची पायाची बोटं टच करा, श्वास भरत वरती या, श्वास सोडत खाली. याचे पण तुम्हाला 10 काउंट करायचे. आणि जो काय ताण येतोय तो पूर्ण फील करा. श्वास भरत खाली, श्वास सोडत वरती. या पद्धतीने पोटाला दाब द्यायचा.
रिलॅक्स. नेक्स्ट आता आपण उभा राहून पाहूया. नेक्स्टमध्ये तुम्हाला दोन्ही हात कमरेवरती घ्यायचे आणि कमर पूर्ण राऊंडमध्ये फिरवायचे क्लॉकवाईज या पद्धतीने, पूर्ण उजवीकडे डावीकडे पाठी पुढे उलट दिशेने फिरवा. आजची योगासने खरंच खूप सोपी आहेत आणि खूप इफेक्टिव्ह आहेत. तुम्ही रोज ही योगासने सहज करू शकता. अगदी माझा व्हिडिओ समोर ठेवून सुद्धा ही सर्व योगासने तुम्ही रोज करू शकता. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये तुम्हाला पाय वरती घ्यायचा आहे, पोटाला दाब द्यायचा या पद्धतीने. जास्तीत जास्त पाय वरती घ्या, पोटाला दाब द्या. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. पोटांची मांड्यांची चरबी कमी करण्यासाठी हे असं अतिशय महत्त्वाचं आहे. हे कंटिन्यू तुम्हाला 30 सेकंड करायचं आहे. जास्तीत जास्त पाय वरती उचला, पोटाला दाब द्या. हात फक्त वरती घ्यायचा, पाय वरती घ्यायचा आहे, पोटाला दाब द्यायचा आहे. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला कंटिन्यू 30 सेकंड जम्पिंग जॅक करायचे आहेत पूर्ण शरीराची चरबी कमी करण्यासाठी. चला पाहूया या पद्धतीने. ज्या लोकांचे गुडघे खूप दुखत आहेत तर ती लोकं जम्पिंग जॅक नाही करू शकत, तर त्यांनी फक्त पाय बाजूला घ्यायचा आणि दोन्ही हात वरती घ्यायचे आहेत. कंटिन्यू हे तुम्ही 30 सेकंड करायचं. जम्पिंग जॅकच्या बदल्यात तुम्ही हे करू शकता. पाय बाजूला घ्यायचा, हात वरती घ्या. फक्त ज्यांचे गुडघे खूप दुखत आहेत, पाय खूप दुखत आहेत त्यांच्यासाठी. आणि ज्यांचं काहीच दुखत नाही तर त्यांनी कंटिन्यू 30 सेकंड जम्पिंग जॅक करायचे. रिलॅक्स या पद्धतीने. नेक्स्टमध्ये तुम्हाला दोन्ही हात एकमेकांमध्ये लॉक करायचे आणि चेस्टच्या लेवलला ठेवायचे. पाय फक्त उचलायचं, अपोजिट नी आणि एल्बो स्ट्रेच करायचा, पोटाला दाब द्या. कंटिन्यू करा. हे सुद्धा तुम्ही 30 सेकंड कंटिन्यू करायचं आणि जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. ही योगासने तुम्ही रोज करायचे, सहज तुम्हाला जमतील असे आहेत. कधी करू शकता तुम्ही, सकाळी संध्याकाळी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही सर्व योगासने करायचे. फक्त पोट रिकामं असताना करायचे ही सर्व तुम्हाला योगासने. नी आणि एल्बो स्ट्रेच करा, जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा.
रिलॅक्स. नेक्स्टमध्ये दोन्ही पायामध्ये 30 डिस्टन्स घ्यायचा या पद्धतीने. याच्यामध्ये काय करायचं आपल्याला ही पूर्ण पाठी घ्यायचं आहे आणि कमरेतून खाली बसायचं आहे. प्रॉपर थाईजवरती ताण येऊ द्या या पद्धतीने. 1, याचे तुम्हाला 10 काउंट करायचे. जर तुम्ही खाली वागताना गुडघ्यांवरती ताण येतोय तुमच्या तर लक्षात घ्यायचं आहे की काय तर तुमचं चुकीचं होतं, तर परत तुम्हाला पाठी जास्त हिप घ्यायचं आहे आणि कमरेतून खाली बसायचं आहे. प्रॉपर थाईजवरतीच ताण येऊ द्या. ओके, कंटिन्यू करा. जो काय ताण येतोय तो पूर्ण फील करायचं आहे. खाली बसताना पूर्ण थाईजवरती ताण देत खाली बसायचं आहे. ही पाठी घ्या जास्तीत जास्त, मग प्रॉपर तुमच्या थाईजवरती ताण येणार आहे. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये तुम्हाला एक पाय पाठी घ्यायचं आहे, एक पाय समोर ठेवायचं आहे. पाठचा पाय जास्तीत जास्त पाठी घ्यायचा आहे, पुढचा पाय आपल्याला गुडघ्यातून वाकवायचा आहे आणि दोन्ही हात समोर. जो काय पायावरती ताण येतोय तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. याचे पण तुम्हाला 30 सेकंड कंटिन्यू करायचं आहे. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात समोर घ्यायचे, मुठी करायचे आणि श्वास भरत पाठी खेचायचे, श्वास सोडत समोर. ब्रिदिंग नॉर्मल करायचं आहे. खूप आपल्याला दम लागला आहे तो आपल्याला थोडा नॉर्मल करायचा आहे ब्रिदिंग. त्यासाठी एका ठिकाणी बसून फक्त हात पाठी, जितके तुम्हाला पाठी एका हिसक्यात घेता येतील तितक्या पाठी घ्यायचे. पूर्ण आपली छाती मोकळी होते आणि श्वास भरत पाठी घ्या, श्वास सोडत समोर. जो काय खांद्यावरती हातावरती ताण येतो तो पूर्ण आपल्याला फील करायचा आहे. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पाय उजवीकडे घ्यायचे, दोन्ही हात डावीकडे घ्या आणि जंप करायचा. डावीकडला भाग उजवीकडे आला पाहिजे, उजवीकडचा डावीकडे. पूर्ण इथे पोटाला कमरेला पीळ बसला पाहिजे. हे आपल्याला कंटिन्यू जंपसोबत करायचं आहे. 30 सेकंड या पद्धतीने पूर्ण पोटाला कमरेला पीळ बसतोय. पोटाची कमरेची चरबी कमी करण्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. कंटिन्यू करा.
रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पायामध्ये 30 डिस्टन्स घ्यायचं आहे. आपल्या हातामध्ये बॉल आहे, फील करायचं आहे. कमरेला पूर्ण पीळ देऊन आपल्याला पाठी कोणीतरी उभा आहे त्याला द्यायचं आहे, परत तो घ्यायचा आहे. आपल्या पाठी कोणीतरी उभा आहे फील करायचं आहे. या पद्धतीने पूर्ण पोटाला कमरेला पीळ बसू द्या. आपलं टार्गेट एवढंच पाहिजे की राईटकडून टर्न केलं की लेफ्टवाला लेग दिसला पाहिजे, लेफ्टकडून टर्न केलं की राईटवाला अपोजिट लेग दिसू द्या. इतकं आपल्याला पोटाला कमरेला पीळ द्यायचं आहे. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करायचं आहे. आणि प्रचंड प्रमाणात आपल्या पोटाला कमरेला पीळ बसतोय आणि ब्रिदिंगसुद्धा आपलं नॉर्मल होते. जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. टार्गेट लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. राईटकडून टर्न केलं की लेफ्टवाला लेग दिसला पाहिजे, लेफ्टकडून टर्न केलं की राईटवाला लेग दिसला पाहिजे. इतकं पोटाला कमरेला पीळ द्यायचं आहे. कंटिन्यू 30 सेकंड करायचं आहे. आणि जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. पोटाची चरबी कमरेची चरबी कमी करण्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही पायामध्ये अंतर वाढवायचं आहे, 60 घ्यायचं आहे. परत आपल्याला फील करायचं आहे, आपल्या हातामध्ये बॉल आहे, पाठी आपल्या कोणीतरी उभा आहे, त्याला परत आपल्याला खालून वाकून घ्यायचा आहे बॉल आणि वरती जास्तीत जास्त वाकून द्यायचं आहे. जास्तीत जास्त फॉरवर्ड बेंडिंग करा, बॅक बेंडिंग करायचं. पूर्ण थ्रोटला नाभीला इथे जो काय ताण येतो तो पूर्ण फील करायचं आहे. वाका खाली जास्तीत जास्त आणि वरती बॅक बेंडिंग करून द्यायचं. फॉरवर्ड बेंडिंग करा, बॅक बेंडिंग. थ्रोटला नाभीला जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. कंटिन्यू 30 सेकंड करा. पोटाची चरबी कमी होण्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला डबल चीन असेल त्याच्यासाठी सुद्धा हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे कमी करण्यासाठी. कमरेचा व्यायाम होतो याने. रिलॅक्स. नेक्स्टमध्ये आपल्याला दोन्ही हात चेस्टच्या लेवल ठेवायचे, पाय वरती उचलायचे, जास्तीत जास्त पोटाला दाब द्या. हात आपल्याला अजिबात खाली घ्यायचे नाहीत, पाय वरती उचलायचे जास्तीत जास्त, हाताला नीट टच करायचं. पोट कमी करण्यासाठी, मांड्या कमी करण्यासाठी हे आसन अतिशय महत्त्वाचं आहे. कंटिन्यू करा 30 सेकंड.
हात अजिबात खाली घ्यायचा नाहीये, पाय जास्तीत जास्त आपल्याला वरती घ्यायचे. रिलॅक्स. सगळ्यात शेवटी आपल्याला 6 सूर्यनमस्कार करायचे. मी कशा पद्धतीने करते हे पहा, तुम्हाला करायचे आहेत. कधी श्वास भरते कधी सोडते हे पहा व्यवस्थित आणि माझ्यासोबत करा. सर्वप्रथम आपल्याला सूर्यनमस्कार करताना मॅटच्या समोर यायचं आहे. अनेक लोक पाठून पुढे येतात सूर्यनमस्कार करत, ती चुकीची पद्धत आहे. या पद्धतीने करायचं आहे. खरं तर सर्वप्रथम आपल्याला सूर्यनमस्कार करताना मॅटच्या समोर यायचं. 1 नमस्कार स्थिती, याच्यामध्ये आपल्याला ब्रिदिंग नॉर्मल ठेवायचा, जो श्वास आतमध्ये येतो तो घ्यायचा, जातो तो बाहेर सोडायचा आहे. 2ला डीप श्वास भरत आपल्याला दोन्ही हात पाठी घ्यायचे, जितके तुम्हाला पाठी घेता येतील तितके पाठी घ्यायचे. 3ला श्वास सोडा, दोन्ही हात दोन्ही पायाच्या बाजूला ठेवायचे. जर तुमचे हात टच होत नसतील, बोटं जर एवढी टच होत असतील तरीसुद्धा चालेल. 4ला पाय पाठी घ्यायचा आहे, डीप श्वास भरा, थ्रोटला ताण बसू द्या, जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. 5 माउंटन, श्वास बाहेर सोडायचा आहे, नेकला जास्तीत जास्त थाईजकडे खेचा. 6 अष्टांगासन, ब्रिदिंग नॉर्मल ठेवा. याच्यामध्ये जो श्वास आतमध्ये येतो तो घ्यायचा, जातो तो बाहेर सोडायचा. याच्यामध्ये आपल्या चिन, चेस्ट, नी, टोज मॅटला टच करायचं अष्टांगासनमध्ये. 6 7 डीप श्वास भरत वरती या, थ्रोटला नाभीला ताण बसू द्या. 8 माउंटन, नेकला जास्तीत जास्त थाईजकडे खेचायचं आहे, श्वास बाहेर सोडायचा आहे. 9 बरोबर दोन्ही हाताच्या मध्ये पाय घ्यायचा आहे, नेक पूर्ण वरती घ्या, थ्रोटला ताण बसू द्या. जर तुमचा पाय येत नसेल, पाठी येत असेल तर हाताने उचला, दोन्ही हाताच्या मध्ये घ्यायचं आहे. या पद्धतीने जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा. 10ला दुसरा पण पाय आपल्याला बाजूला घ्यायचा आहे. 11ला दोन्ही हात वरती घ्या आणि 12 नमस्कार स्थिती. या पद्धतीने अजून एक पाहूया आपण. दोन्ही हात नमस्कार स्थितीमध्ये, ब्रिदिंग नॉर्मल, जो श्वास आतमध्ये येतो तो घ्यायचा, जातो तो बाहेर सोडायचा आहे. तुला डीप श्वास भरा, जितकं तुम्हाला पाठी वाकता येते तितकं पाठी वाकायचं, श्वास भरा. 3 श्वास सोडायचा, दोन्ही हात पायाच्या बाजूला ठेवा. 4 अल्टरनेट लेग घ्यायचा प्रत्येक वेळी, नेक पूर्ण वरती, थ्रोटला ताण बसू द्या, श्वास भरा. 5 श्वास सोडायचा, नेकला जास्तीत जास्त थाईजकडे खेचायचा. 6 अष्टांगासनमध्ये चिन, चेस्ट, नी, टोज मॅटला टच करा, ब्रिदिंग नॉर्मल ठेवा. 7मध्ये श्वास भरत वरती या, थ्रोटला ताण बसू द्या, नाभीला ताण बसू द्या भुजंगासनमध्ये. 8 माउंटन, नेकला जास्तीत जास्त थाईजकडे खेचायचं, जो काय ताण येतो तो पूर्ण फील करा, श्वास बाहेर सोडा. 9 बरोबर दोन्ही हाताच्या मध्ये पाय घ्यायचा आहे. जर तुमचा पाय दोन्ही हाताच्या मध्ये येत नसेल, पाठी येत असेल तर उचलायचं त्याला हाताने आणि दोन्ही हाताच्या मध्ये घ्यायचा, नेक पूर्ण वरती, थ्रोटला ताण बसू द्या.
10. दुसरा पण पाय आपल्याला दोन्ही हाताच्या मध्ये घ्यायचा आहे. 11. पूर्ण दोन्ही हात वरती श्वास भरायचा आणि 12ला श्वास बाहेर सोडायचा. अशा प्रकारे तुम्हाला रोज 6 सूर्यनमस्कार करायचे आहेत. पाहून मी कशा पद्धतीने करते, कधी श्वास भरते कधी सोडते हे पहा व्यवस्थित आणि करा. मी तुम्हाला दोनच दाखवले कारण की माझा व्हिडिओ खूप मोठा होतोय. तुम्ही हे पाहून व्यवस्थित 6 सूर्यनमस्कार करायचे. आता आपण पाहिलेली सर्व योगासने आणि 6 सूर्यनमस्कार जरी तुम्ही रोज केले तरीसुद्धा खूप आहे. जसं तुम्हाला स्ट्रेचिंग जमेल तसं हळूहळू करा. कधी मी श्वास भरते कधी सोडते हे पाहत तुम्ही व्यवस्थित करा. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जाता जाता सबस्क्राईब करा. नंतर भेटू नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.